अगर Marathi मानुष बदलापूर में रेप करेगा तो उसको भी आप बचाएंगे क्या? अगर Marathi मानुष बदलापूर में रेप करेगा तो उसको भी आप बचाएंगे क्या?
कॉंग्रेस प्रवक्ते आलोक शर्मा यांचं Marathi माणसांबाबत अश्लाघ्य विधान, Marathi माणसांमध्ये संतापाची लाट.
हा जो कोण आहे मूर्ख आलोक शर्मा?
असं बेताल वक्तव्य करणाऱ्या त्या माणसाची अशीच वृत्ती त्यांच्यासारखी असेल असं मला वाटतं.
और मैं तो नॉन Marathi हूँ, फिर भी मुझको कोई इतने सालों में, 20 सालों में कोई तकलीफ नहीं आई मुझे Marathi लोगों से.
आलोक शर्मांनी याबाबत Marathi माणसांची माफी मागितली पाहिजे.
यही Marathi मानुस ने जो है वो पूरे महाराष्ट्र में जितने भी लोग बाहर के रह रहे हैं सबको अपने अंदर समा के लेके चला है और वो सबको लेके चल रहा है.
बदलापूरमध्ये Marathi माणसानं बलात्कार केला तरीही तुम्ही त्याला वाचवणार आहात का, हा प्रश्न आहे कॉंग्रेसचे प्रवक्ते आलोक शर्मा यांचा. बदलापूर इथं घडलेल्या घटनेनंतर आज तक या वृत्तवाहिनीवर अंजना ओम कश्यप यांच्या शोमध्ये त्यांनी हे विधान केलं. वास्तविक बलात्कारासारखी अमानवी कृती आणि कोणत्याही एका वर्गाचा संबंध थेट लावणं चुकीचं आणि अनाठाई असतं. मात्र आलोक शर्मा यांनी असा संबंध लावला. Marathi माणसांना थेट बलात्कारी म्हणण्यापर्यंत त्यांची मजल गेली आणि महाराष्ट्रात संतापाचा आगडोंब उसळला.
त्यांनी जे वक्तव्य आहे ते अतिशय वाईट प्रकारचं त्यांचं बोललेलं वक्तव्य आहे. कारण की माणूस हा माणूस असतो, हा कुठल्याही राज्याचा असो, प्रांताचा असो, त्याची कुठलीही भाषा असो, जर ते फक्त Marathi माणसावरती जर विरोध करताय आणि Marathi माणूस असल्यामुळे ते त्यांना अशा प्रकारची भाषा बोलताय, तो माणसाची नैतिकता खराब आहे. माणसाची ज्याची नैतिकता खराब असते तोच माणूस वाईट कृत्य करतो. त्यांनी ही गोष्ट पहिले लक्षात घेतली पाहिजे आणि त्यांचा जो नालायक कृत्य त्यांनी जे केलेले Marathi माणसावरती बोलताना, त्यांना आम्ही आमच्या भाषेमध्ये चांगलंच ते जिथं दिसतील त्यांना त्यांचं उत्तर 100% मिळणार.
देखिए, कॉंग्रेस की नीति में और करनी में साफ फर्क नजर आता है. ये तो हमने एनी टाइम देखा है, क्योंकि हाल फिलहाल में जैसे जितनी मरतबा कॉंग्रेस ने जिसको सपोर्ट किया है, जिसको मुख्यमंत्री बनाया, आज वो लोग बीजेपी के खेमे में नजर आते हैं. तो पिछले 70-75 सालों से कॉंग्रेस जो है वो सिर्फ महाराष्ट्रियन मराठियन का सिर्फ और सिर्फ इस्तेमाल ही कर रही है, बल्कि इनको बराबरी का दर्जा नहीं दिया जाता है. चाहे किसी भी समाज के लोग हो, किसी भी धर्म के लोग हो, ये सिर्फ अपनी कुर्सियों को अख्तियार करने की कोशिश करते हैं. और जब कुर्सियां मिलती है या कुर्सियां नहीं भी मिलती है, इनकी दोगली पॉलिसी है, जिसको हम बिन पेंदे के लोटे कहा जाता है कि कभी इधर तो कभी इधर.
भाजप आणि शिवसेना यांनी आलोक शर्मा यांच्या कृतीचा तीव्र शब्दात निषेध केलाय. आलोक शर्मा यांनी बलात्कारी म्हणून Marathi माणसाचा अपमान केल्याबद्दल शिवसेनेनं पोलिसात तक्रार दाखल केली. महाराष्ट्राला स्त्री दाक्षिण्याची उज्ज्वल परंपरा आहे. ही परंपरा थेट छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापासून चालत आली आहे. कल्याणच्या सुभेदाराची सून उचलून आणणाऱ्या रांजाच्या पाटलाचे हात तोडण्याचे आदेश छत्रपतींनी दिले होते आणि साडी चोळी देऊन कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची पाठवणी केली होती. तरी Marathi माणसानं बलात्कार केला अशी भाषा का वापरली जाते असा प्रश्न आज सामान्य Marathi माणूस विचारतोय.
पहिले पाहिलं तुम्ही तर बलात्कार करणाऱ्याचा कधीच कोणी समर्थन करू शकत नाही, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि सगळ्यात पहिले हा जो कोण आहे मूर्ख आलोक शर्मा, बलात्कार करण्याला तुम्ही एका जातीशी किंवा एका भाषेशी जोडणं एकदम योग्य नाही आहे. बलात्कारी करणारा विकृती असते, त्यामुळे मला असं वाटतं की या मूर्खासारखे विधान करणं अशा मूर्ख लोकांचं काम आहे. तुम्ही पाहिलं असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जेव्हा कल्याणच्या सुभेदाराची सून आणली होती, छत्रपतींना जेव्हा समजलं तर छत्रपती साडी चोळी देऊन तिला सुखरूप घरी वापस पाठवले. तुम्ही पाहिलं असेल तर महाराष्ट्रात रमाबाई आंबेडकर म्हणा, महाराष्ट्राला स्त्री संस्कृती ही खूप मोठ्या प्रमाणात लाभलेली आहे.
दिल्ली आणि भारतातही कोणत्याही मराठी माणसाचं वजन वाढू नये याची दखल काँग्रेसनं नेहमीच घेतली. महाराष्ट्राला अधिकचं काही मिळू नये यासाठीही कॉंग्रेस आणि दिल्लीतील काँग्रेसचं नेतृत्व नेहमीच प्रयत्नशील राहिलं. महाराष्ट्राचा बुलंद आवाज असलेले घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना काँग्रेसनंच दोन वेळा पराभूत केलं. मुंबईसह महाराष्ट्र निर्माण होऊ नये अशी ही काँग्रेसचीच इच्छा होती. म्हणूनच संयुक्त महाराष्ट्राचे आंदोलन दडपून टाकण्याचा प्रयत्न काँग्रेसनं केल्याचं इतिहासकार आजही सांगतात.
आलोक शर्मांचं हे जे विधान आहे अतिशय निंदनीय आहे. कॉंग्रेस पक्षाचा खरा चेहरा, त्यांच्या कार्यकर्त्यांची मानसिकता, पदाधिकाऱ्यांमध्ये, त्यांच्या लोकांमध्ये मराठी माणसात असलेला द्वेष हा याच्यातून दिसून आलेला आहे. काँग्रेसनी नेहमीच आपल्या देशामध्ये डिवाइड अँड रूल, प्रांतवाद, जातीवाद, धर्मवाद अशा नावावरती त्यांचं राजकीय दुकान सुरू ठेवलेलं आहे.
साहब, कोई संबंध नहीं है. बलात्कारी बलात्कारी होता है, उसका कोई धर्म नहीं होता, उसका कोई ईमान नहीं होता. मुझे तो लगता है ऐसी मानसिकता के लोग इस दुनिया में पैदा ही नहीं होना चाहिए. महाराष्ट्र में कांग्रेस जो है वो अलग तरह का कार्ड खेलना चाहती है. कहीं पर वो मुसलमानों के साथ हो जाती है, कहीं पर वो हिंदुओं के साथ हो जाती है. लेकिन ये जो वाकया है, ये जो घटना घटी है, ये समाज के खिलाफ है, ये धर्म के खिलाफ है, ये हर चीज़ के खिलाफ है, ये इंसानियत के खिलाफ है. ये जो कांग्रेस सरकार है, ये जो कांग्रेस के लोग हैं, ये इन्हें ऐसा लगता है कि मराठी मानुस जो है, मराठी लोग जो है, इनका सिर्फ हम राजनीतिक फायदा उठाएगा, इसके अलावा कुछ नहीं.
काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वात एकाही मराठी माणसाचा समावेश नाही. स्वातंत्र्योत्तर काळात काँग्रेसनं एकाही मराठी भाषिकाला अध्यक्षपदाची संधी दिली नाही. मराठी नेत्यांच्या आकांक्षा पायदळी तुडवण्यात काँग्रेसनं धन्यता मानली असा ठपका काँग्रेसवर अनेकदा ठेवण्यात आलाय. अमराठी नेते, अमराठी प्रवक्ते यांनी नेहमी जाहीर व्यासपीठावर महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या विरोधातच भूमिका घेतली. आलोक शर्मा देखील त्याच साखळीचा पुढचा दुवा आहेत असा आरोप आता मराठी भाषिक जनतेतून व्यक्त होतोय.
काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलेले उद्धवजी आता सर्व बागडोर त्यांची त्यांच्याच हातात असल्यामुळे कदाचित त्यांना मराठी माणसाबद्दलही आकस उरला नाही, म्हणून ते त्यांचं समर्थन करत असतील, म्हणून त्यांना प्रतिक्रिया देत नाही.
आता ते उद्धव ठाकरे त्यांना खुर्शी प्यारी आहे. त्यांना असं वाटतं की मी आता परत मुख्यमंत्री होईन, मी यांच्या युती करेल, यांच्याशी राहील, म्हणून त्यांनी जे बाळासाहेबांचे जे विचार होते, मराठी माणसासाठी जे लढण्याचे विचार होते, ते उद्धव साहेब हे सगळे विसरलेले आहे. म्हणून त्यांनी देखील आणि कॉंग्रेस देखील, कॉंग्रेस तर बोलणारच नाही, पण उद्धव साहेब, आम्हाला वाटत होतं की उद्धव साहेब काही बोलतील, पण उद्धव साहेबांनी पण काही बोललेलं नाही. उद्धव साहेब हे आता त्यांनी मध्ये कॉंग्रेसचा गमछा घातलेला आहे, तर उद्धव साहेबांच्या मनात जे बाळासाहेबांचे विचार ते संपलेले आहे.
उद्धव ठाकरे की बात करें सर, तो हम तो बाला साहेब ठाकरे को ही मैं तो देखते आया हूँ कि उनका क्या था, वो बेटरमेंट ऑफ Marathi लोगों के लिए क्या अच्छा करते थे. जितना उन्होंने किया है मराठी लोगों के लिए कोई और कर नहीं सकता था. अब आज की तारीख में अगर उद्धव ठाकरे ये नहीं बोल रहे हैं कि मराठी लोगों के लिए नहीं बोल रहे, तो मुझे नहीं लगता कि वो बाला साहेब ठाकरे की चीज़ों को आगे लेते जा रहे हैं.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र आहेत. बाळासाहेबांनी नेहमी ज्वलंत मराठीचा पुरस्कार केला. मराठी भाषिकांची बाजू लावून धरली. मराठी भाषिकांना न्याय दिला. आलोक शर्मा यांनी राष्ट्रीय वाहिनीवर थेट मराठी भाषिकांना बलात्कारी म्हटले असले तरी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत असे बाळासाहेबांचा वारसा सांगणारे नेते चुप्पी साधून आहेत. काँग्रेसच्या महाराष्ट्रातील नेत्यांनी एका शब्दानंही आलोक शर्मा यांचा निषेध केलेला नाही. शरद पवार, supriya sule, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड हे नेते देखील या विषयावर सोयीस्कर मौन पाळून आहेत.